गंजलेल्या म्हणजे ह्या मोटरी वापरल्यात, त्या ठिकाणी किती मोठा भ्रष्टाचार झाला आहे तेही आता बाहेर येणार आहे. CPRच्या ठिकाणी सुद्धा त्यांनी त्यांच्या काळामध्ये किती मोठा भ्रष्टाचार केला हेही माहीत आहे. त्यामुळे भ्रष्टाचारावरती काँग्रेसने बोलावं म्हणजे हा जोकच आहे.
जर त्यांना खरोखर त्यांच्यात धाडस असेल आणि kolhapurच्या जनतेला सत्य सांगायचं असेल तर माझं चॅलेंज आहे, त्यांनी खऱ्या श्वेतपत्रिकेसारख्या kolhapur फाईल दाखवाव्यात.
खरं तर Mahayutiचा प्रचार शुभारंभ करवीर निवासनी अंबाबाईला साकडं घालून होणार आहे आणि त्यासाठी जे Mahayutiतील जे उमेदवार आहेत या ठिकाणी झाले आहेत. Mahayutiतील मोठा भाऊ म्हणजे भाजप जे आहे, भाजपचे काही उमेदवार आपल्यासोबत आहेत, काही उमेदवार आपल्यासोबत त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत की शंखनाद ही टॅगलाईन घेऊन सध्या तुम्ही जनतेसमोर जात आहात. आता थोड्याच वेळात प्रचार शुभारंभ पार पडेल, काय
यावेळच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये Mahayutiची सत्ता 100% येणार. 81मध्ये 60च्या वर आमच्या Mahayutiचे उमेदवार निवडून येतील असा आमचा विश्वास आहे. कारण या संभाव्य येणाऱ्या सगळ्या आमच्या नगरसेवकांच्या उमेदवारांच्यामध्ये एक उत्साह आहे, जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे की आता आत्तापर्यंत काँग्रेसकडे देऊन बघितली महापालिकेची सत्ता, कुठलाच विकास त्या यांच्याकडून झालेला नाही. त्यामुळे आता जे काही kolhapurचा विकास करायचा आहे तो विकास करण्यासाठी Mahayutiला सत्ता आवश्यक आहे आणि ती मिळेल. जनता आता मतदानाचा दिवसाची वाट पाहायला आलेली आहे. kolhapurचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, जे रस्ता आता म्हणतात किंवा या kolhapurच्या फ्लायओव्हर्स या ठिकाणी करणं आवश्यक आहे, kolhapurला IT पार्कची आवश्यकता आहे, kolhapurच्या या ठिकाणी गार्डन आहेत, बगीचे आहेत, ग्राउंड्स आहेत, हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी युतीची सत्ता आवश्यक आहे. आणि आम्हाला खात्री आहे की यावेळेला भारतीय जनता पार्टी, ShivSena, राष्ट्रवादी Mahayutiची सत्ता या ठिकाणी येईल आणि त्याचा शुभारंभ आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण या ठिकाणी त्यांच्या हस्ते होतोय. त्यांच्यासमवेत हसन मुश्रीफ साहेब आहेत, चंद्रकांतदादा पाटील आहेत, खासदार धनंजय महाडिक आहेत, पालकमंत्री आबिटकर आहेत, राजेश क्षीरसागर आमदार आहेत, अमल महाडिक आमदार आहेत. आम्ही सर्व तिन्ही पक्षाचे नेते लोक आज शंखनाद आता या ठिकाणी होणार आहे. आई अंबाबाई, जगज्जननी करवीरनिवासिनी अंबाबाईचं दर्शन घेऊन श्रीफळ वाढवून याचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. मिरजकर तिकटीला सभा आहे. उत्साहच आणि गर्दीच एवढी झालेली आहे. 700च्या वर लोकांनी आमच्याकडे उमेदवारी मागितली होती आणि विरोधी पक्षाला उमेदवार हुडकायला म्हणजे पॅनेल होऊ शकत नाही. याचाच काय अर्थ आहे तो आपण सर्वांनी समजावून घ्यावा आणि नक्कीच आम्ही चांगलं काम पुढच्या 5 वर्षात kolhapurमध्ये करू. राज्यानं आणि केंद्रानं केलेलं आहे, सर्किट बेंच दिलेला आहे, मेडिकल कॉलेज आलेलं आहे, अभियांत्रिकी विद्यालय या ठिकाणी आलेलं आहे, रेल्वेचं सुशोभीकरण झालेलं आहे, विमानतळ झालेलं आहे, या ठिकाणी चित्रनगरी झालेली आहे. काय करायचं राहिलं आहे?
खरं तर गेल्या प्रशासकीय काळामध्ये जे मूलभूत सुविधा आहेत त्या कुठेतरी खुंटल्या होत्या. लोकांच्या जे दीपावली असते, गणेशोत्सव असते, या लोकांमध्ये त्रास होय, पाण्यासाठी रस्त्यासाठी त्रास सहन करावा लागला होता. मग याच्यासाठी भविष्यकाळामध्ये आपण कशाच प्रकारे
100% आमची सत्ता आल्यानंतर पाण्याचा त्रास कुणाला होणार नाही, रस्त्याची अडचण येणार नाही, लाईट आहे अंधार आहे असं कुठं दिसणार नाही, कचऱ्याचा प्रॉब्लेम होणार नाही. या सगळ्या गोष्टी करायसाठी तर सत्ता मागतोय. या अगोदर तुम्ही देऊन बघितलं, थेट पाईपलाईनचं पाणी येणार, आंघोळ करणार, कुठं काय अजून पाणी आलेलं नाही. त्यामुळं टोल पण हिनीच आणला. आम्ही 468 कोटी रुपये भागवून आम्ही टोलचं पैसे भागवलं IRBचं. त्यामुळं आम्हाला एकदा सत्ता देऊन बघावं, मग जनतेचे कुठले प्रश्न बाकी राहतील असं मला वाटत नाही. कारण केंद्र सरकार आमचं आहे, राज्य सरकार आमचं आहे, निधीला काही कमीच पडून देणार नाही. जनतेला फक्त हेच आम्ही आश्वासन, आम्ही आशीर्वाद मागतोय, एक वेळा आम्हाला महापालिकेची सत्ता देऊन बघा. केंद्रात जसं काम केले, राज्यात कसं चांगलं काम चालू आहे, तसं या ठिकाणी आम्ही कोल्हापूरचा विकास करू. विरोधीला देऊन उपयोग काय? त्यांच्याकडं ना सत्ता केंद्रात ना राज्यात, पैसा कुठं आहे त्यांच्याकडं? जर पैसा हवा असेल, या लाडक्या बहिणींना आम्ही बघितलं तुम्ही आतापर्यंत आम्ही लाडक्या बहिणींचं पैसे निवडणूक झाले बंद होणार, झाले का बंद? नाही झाले, उलट वाढवून देऊ. त्यामुळे लाडक्या बहिणींनी पहिल्यांदा मतदानाला बाहेर पडावं आणि या ठिकाणी कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ एवढंच बघावं, बाकी काही बघू नये.
खरं तर
आज कोल्हापूरचा पंचनामा या अनुषंगाने एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. प्रशासकाच्या माध्यमातून Mahayuti चे जे लोक आहात तुम्ही भ्रष्टाचार केला आणि त्याच्या kolhapur फाईल्स म्हणून लवकरच उजेडात आणू असं म्हटलं गेलं आहे.
कोण म्हणलंय?
आज सकाळी काँग्रेसची प्रेस झाली.
सतेज पाटील यांची प्रेस झाली.
भ्रष्टाचारावरती तिने बोलूच नये. टोल आणला तिने आणि पावती फाडली तिनेच. टोल IRBचा आणला, त्यात किती कोटी कोटीचा ढपला पाडला हे सगळ्या लोकांना माहीत आहे. थेट पाईपलाईनमध्ये तर तिने निकृष्ट दर्जाचे पाईप, मोटरी गंजलेल्या म्हणजे ह्या मोटरी वापरल्यात, त्या ठिकाणी किती मोठा भ्रष्टाचार झाला आहे तेही आता बाहेर येणार आहे. CPRच्या ठिकाणीसुद्धा त्यांनी त्यांच्या काळामध्ये किती मोठा भ्रष्टाचार केला हेही माहीत आहे. त्यामुळं भ्रष्टाचारावरती काँग्रेसने बोलावं म्हणजे हा जोकच आहे. त्यामुळे काही का फाईल काढू द्यात, कुठेही करू द्यात, ह्यांचंच महापालिका ह्यांच्याच हातात होती ना आत्तापर्यंत. 15ला ह्यांची सत्ता आली, 5 वर्षे त्या ठिकाणी ह्यांनीच म्हणाल तसंच कारभार झालेला आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराचं त्यांनी काही काढूच शकत नाहीत. आता ही शेवटची घटिका मोजायची वेळ त्यांची आलेली आहे आणि नक्की जनतेला माहीत आहे आता काय करायचं आहे ते.
उपनगरामध्ये आपण पाहिलं तर गेल्या 5 वर्षामध्ये प्रशासक होतं आणि त्याच्या अगोदर जी सत्ता होती ती महानगरपालिकेमध्ये Congres राष्ट्रवादीची सत्ता होती. त्याच्यामुळं उपनगर अक्षरशः एखाद्या ग्रामीण भागाच्या वर पेक्षा पण दयनीय झालेले आहेत, कुठलाही विकास झालेला नाही आहे. म्हणूनच आम्ही आज Mahayuti च्या माध्यमातून उपनगर हे शहरासारखं उपनगर व्हावं हाच दृष्टिकोन ठेवून आरोग्याच्या समस्या असतील, रस्ते असतील, गटर्स असतील, आमच्या रिंग रोड बघितले तर 10-10, 15-15 वर्षे डेव्हलप झाले नव्हते, आम्हाला आंदोलनं करावी लागली होती.
हे सगळं विजन आम्ही सगळं करायचं विजन हातात घेऊनच आम्ही महायुतीची सत्ता मागतोय. आमचे नेते जे सांगतात ते अगदी बरोबर आहे आणि यावेळी 100% महायुतीची सत्ता येणार आणि kolhapur महानगरपालिकेवर युतीचा भगवा झेंडा फडकणार यात शंका नाही.
ठाणे साहेब, तुम्ही माजी नगरसेवक होता, काय कारभार वाटतो गेल्या जे आता निवडणुका म्हणजे जे प्रशासकीय काळामध्ये कोणता विकास खुंटला असं वाटतंय?
प्रशासकीय कारकिर्दीमध्ये विकास नावाचा काही विषय नव्हताच. म्हणजे विकास खुंटला म्हणायला तिथं काही चान्स नाही आहे. एखादी गोष्ट सुरू झाली आणि थांबली तर खुंटला म्हणता येईल, पण विकास नावाचा काही विषय झाला नाही. माझं एक खरं चॅलेंज आहे काँग्रेसला, त्यांना जर kolhapur फाईल्स खरंच दाखवायच्या असल्या तर त्यांनी श्वेतपत्रिका म्हणतात त्या पद्धतीनं फाईल्स काढून दाखवाव्यात, त्यांचंच सगळं चित्र उघड होईल जनतेसमोर कोल्हापूरच्या. कारण जसं आत्ता म्हटलं गेलं, थेट पाईपलाईन असू देत किंवा IRB असू देत, शहरातले रस्ते असू देत, साधे साधे छोटे छोटे प्रकल्प असू दे, या प्रत्येक गोष्टीमध्ये काँग्रेसच्या सत्ताधाऱ्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात ढपले पाडले आणि म्हणूनच आपल्याला एक एक रस्ता 10-10 वेळा करायची पाळी आली आहे. त्याची जबाबदारी पूर्णपणे त्यांची आहे. त्यामुळे जर त्यांना खरोखर त्यांच्यात धाडस असेल आणि कोल्हापूरच्या जनतेला सत्य सांगायचं असेल तर माझं चॅलेंज आहे, त्यांनी खऱ्या श्वेतपत्रिकेसारख्या kolhapur फाईल दाखवाव्यात. आजच्या घडीला कोल्हापूरमध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते हे अभ्यासपूर्ण आंदोलनातून पुढं आलेलो आहोत. कोल्हापूरच्या अनेक प्रश्नावर प्रत्येकाचा काही ना काही स्वरूपात अभ्यास आहे आणि आम्हाला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं केंद्रात आणि राज्यात देवेंद्रजी आणि नरेंद्रजींनी मोठ्या प्रमाणावर विकास घडवून दाखवला, तर कोल्हापूरला खरा विकास काय असतोय हे आम्ही दाखवू शकतो असा आम्हाला प्रचंड आत्मविश्वास आहे. त्यामुळं जसं महेशजी म्हटले त्या पद्धतीनं कोल्हापूरच्या जनतेने एकदा सत्ता आम्हाला द्यावी, त्यांना परत आम्हाला सत्ता द्या म्हणून मागायला लागणार नाही.
खरं तर तुम्ही अध्यक्ष आहात. नाराजी नाट्य आपण बघितलं की गेल्या 4-5 दिवसात जे नाराजी नाट्य होतं, बंडखोरी झाली होती, तुम्ही माघारी गेला, यशस्वी ठरलात किंवा जे अजूनही काही बंडखोरी आहेत, कशा प्रकारे या सगळ्या भूमिकेकडे बघतात?
याला नाराजी नाट्य म्हणायचं नाही, पक्ष वाढल्याचं लक्षण आहे. एकेका प्रभागात 10-10, 15-15 इच्छुक उमेदवार आणि सगळे तुल्यबळ. परंतु आमचे चंद्रकांत दादा नेहमी म्हणतात ह्यातल्या एकाला उमेदवारी मिळणार, म्हणजे एकाला न्याय म्हणजे कुणावर तरी अन्याय. त्यामुळे नाराजी वगैरे काय नाही. भारतीय जनता पार्टी अत्यंत शिस्तबद्ध पार्टी आहे. आपण बघितलं असेल की सगळे कार्यकर्ते या उमेदवारांच्या पाठीशी अत्यंत ताकदीने उभा राहतील आणि मला विश्वास आहे की यावेळी कोल्हापूरची जनता महायुतीला आशीर्वाद देईल आणि महायुतीचाच महापौर होईल.
राजकारणातला किंग मेकर, सत्तेच्या सारी पटलावरील वोट कटर, बाजी पलटवणारा गेम चेंजर. पण अखेर या महापालिकेत कोण ठरणार धुरंधर? पहा फक्त लाईव्ह मराठीवर.